हा नाही बरोबर आहे. उठो उठो उठो, एकदा कळल, लगेच कळल.
बरोबर थोडा. आयो.
ते घ्यायचे तर. आणि हे ना डायरेक्ट पण खाऊ शकतोय आणि डायरेक्ट पण खाऊ शकतोय असं.
Audio Jungle.
हा इथं बघा बरं का व्यवस्थित, आता सगळ्या झाडांना व्यवस्थित बघा, इथं असणार आहे मग. काय रे भेटला? टोप तर बारीकच आणलाय रे तो, टोप बारीकच आणलाय म्हणलं.
सचिन दा.
बरं का एवढा? अरे बाबा व्यवस्थित सचिन, बरं मला भीती वाटायला लागली इथं.
पाय फाट खा झाले त्याचा काय ना.
<laughs> अरे ते वाळलेलं आहे का काय? कोयता पडेल बरं पाय हो. ए तुम्ही कशाला वर चढायला लागलेत रे? जा मग तुम्ही त्या दादासोबत जा, सचिन दादासोबत जा.
चल मी आता मी वरती जाऊ शकतो.
मी बी जाऊ शकशील तू, जाऊ शकशील. आम्हाला कॅच पकडायला येणार नाही तू, एवढं मोठं आहे तू. आणि हे बघा मित्रांनो, समोर या झाड या फांदीला मोळ आहे, लय उंच आहे, त्यामुळे दिसणार नाही एखाद्या वेळी कदाचित. हा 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 तोड तिथं तोड, हा तोड, हा त्याच्यावरच आहे, त्याच्यावरच आहे, हा तोड.
आपल्या तिकडे वर बघा कसलं भारी हे. गर्लफ्रेंड आहे तेरी गर्लफ्रेंड.
Okay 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 Sachin, थांब जरा. ए कोयता कोयता थांब, कोयता टाकायला लागला. ए सर सचिन बाबा बघून टाक बरं का व्यवस्थित.
मला माहिती होता त्या खाली पडणार आहे. तिथं पडायला लागले, तिथं होता म्हणून नाही पडली नसती.
हा बोल.
मला माहिती आहे ना. रुष्ट भूर
तुला यायचंय खाली काय रे सचिन?
कशाला येतं?
का
वाव कसला मोळ आहे,
<laughs> हे बघ
चांगला निघलाय पप्पा.
धर हे धर, हे पोळा काढून दे, धर
दादा धर पोळ आणते लवकर.
धर धर पोळा. हा पण मागाशी त्याला लय मध होती रे या पोळ्यात, काहीच नाही पण हे बघ का ना भाजीसारखा नाही पोळा, मध मस्त आहे बरं का सचिन.
हम्म.
मेरून बी बघा.
हा इकडं सरी
ये बाबा मला नको टाकू रे.
दाखव रे, दाखव रे.
एकच नंबर झालं.
बघा.
मस्त भरलेलं आहे मागून का नाही? हा
पोळा नाही घेतो ना ना नाही खराब.
हा झालं का नाही?
हे बघ मोठं निघालाय.
मस्त, एक नंबर.
ते सगळं
ज्याने काढले त्याला दाखव एकदा.
मला गाडी वाचवा.
हा उठव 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 ना, उठव ना.
तसेच जावं
हा नाही बरोबर आहे. उठव उठव उठव. एकदा कळल, लगेच कळल.
बरोबर सोडा.
आयो.
चावलं.
चावली का?
येते येते.
चावलं का नाही?
चावणारच आहे ते आता.
नाही चावलं ते असं चालतं.
नाही चावणार आहे आता.
बघायला आलता तुला.
घेऊन जायचं का असं जायचं?
जेवून जायचे.
पाणी पाणी मासे बसली होती इथं माझ्या.
दिसत ना व्यवस्थित.
चावायला लागत असंच केलं. मोठं होतं ना रे? असं असं काय सुटलं का नाही? असं चालू आहे, जोरात चालू का असं फुगे येते ना रे? असे फुगा.
इथं पण दिसत नाही व्यवस्थित बरं का.
मग असं मोठे मोठे होत जातं. काय असं करत होत एवढं फुगे ते बरोबर बारीक बारीक करत.
उठलाय ना रे सचिन?
किती काढले?
हा हा.
ये ना एक जण वर ये ना आता मला मध्ये.
हळू हळू.
गेला का उठून सगळा वर?
नाही लय आज.
हा
लय.
बघ बरं, मला काय दिसत नाही, बघ ना.
हा हा लय सोड राहिले कडा आता, लय सोड राहिले.
हा
सोड राहिले.
अरे रे.
चावतं का नाही ना?
थोडं मोठं ते मला दिलं नाही.
ठीक आहे, ठीक आहे, बरोबर आहे, बरोबर आहे आता.
हा
बरोबर आहे.
मोठा आहे. मोळ आणि मोळी.
गावात कसं काय रे सचिन?
द्या इकडं.
खाली गेला बाहेर बाळा.
द्या इकडं.
ठीक आहे, मस्त निघाला बघ का नाही?
हा ये इकडे ये रे कोणतरी.
वाव.
ठीक
गबर करू द्या मग.
ए पण धावून येतो हा सचिन.
आहे. लय जाऊन जाते.
हा
सुचलंय डायरेक्ट. चावली काय?
नाही नाही चावलं, घाबरलो बा, भीती वाटली. मी कधी काढलं ना मगाच ते हात सोडलाय, मगाच चावलेले.
तुम्हाला चावली बर.
नरड्यातला डायरेक्ट ना पाणी डायरेक्ट असं सुकून गेलाय. चल
खतरनाक सीन झालाय.
तोडला काय रे तुम्ही पोळा त्याचा? बघू पडला का? हा पोळा आहे बरं का, बाजूसारखा चांगला पोळा आहे. बघू रे किती मध्ये त्याला.
हाय हे एवढे लय
अरे चालेल, माशा मेल्या का काय त्याच्यात?
मासे तिथंच अडकल्यात.
हा ते काढ काढतं त्याला. एक नंबर रे, भरपूर मध्ये.
झोपेला तसंच चलते.
बघू बाबा किती झालेत.
हे एवढं झालं.
तर हे बघा मित्रांनो, आपल्याला एवढी मध भेटले. ते जाऊन एक नंबर घरी बनवून काढायची आपल्याला. हे बघा, आणि पोळा बघू रे बाबा, पोळा बघू दादा पोळा.
ए पोळा दाखव रे.
हा तर हे बघा हा पोळ आहे आणि अजून पण आहेत ना दादावरती दोन.
हा.
तर याची आपल्याला भाजी करायची मित्रांनो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आपण भाजी पण बनवणार जाऊन. ही मध पण आपल्याला काढायची आहे जाऊन आणि घरी गेल्यावरती त्या पोळ्याची भाजी बनवायची आपल्याला. चला बघा मित्रांनो, आपण सकाळी मध आणलेले बघा कशी एक नंबर आहे, कशी भरले बघा सगळी पूर्ण खाली सांडले याच्यामध्ये. आपण सकाळपासून ठेवलेले त्याच्यामुळं बघा मस्त सगळे आता काढून घेऊ आपण. मध तर आपण काढलेले आणि आता हे बघा हे पोळं आहे ना, याच्या आपण मस्तपैकी भाजी बनवणार आहे. तर या पोळ्याची भाजी कशी बनवतात जर तुम्ही पाहिलं नसेल तर नक्की पहा, एक नंबर भाजी बनते मित्रांनो. आता आपण याची भाजी बनवूयात. याच्यात पाडू नको बरं का हे.
आणि माशा
हे बघा आता हे जे आहे ना पोळं, त्याच्यातले ना आपल्याला हे जे पांढरा पांढरा आहे ना पोळा तोच घ्यायचा आहे. म्हणजे ना हे बघा ही जी खाली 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 बाजू आहे ना याच्यामध्ये काहीच नाही, माशा नाही येत. आणि हे बघा याच्यात जे माशात नाही याच्याच फक्त घ्यायचं. हे बघा आता याचे ना असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, तर असे ओके असे तुकडे घ्यायचे तर. आणि हे ना डायरेक्ट पण खाऊ शकतोय, आणि डायरेक्ट पण खाऊ शकतोय असं एक नंबर लागतंय असं सुद्धा खायला. तर चव आले रे तोंडाला. बघा असं घेऊयात कट करून आणि मग पुढे भाजी कशी बनवायची ते तुम्हाला सांगतो. मस्त साफ करून घेतले आता. आता आपण त्याची बनवूया नंबर रेसिपी. आणि बघा आता वहिनी आपले मस्तपैकी आता याची भाजी बनवायला लागले. आणि त्याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण आहे ना तव्यामध्ये हे घेतलंय, पाणी घेतलंय. आता ते पाणी आपल्याला गरम होऊन द्यायचंय. हे बघा थोडा थोडा तापलाय, हा थोडं थोडंच तापलाय ना, तो उकळी थोडी ना आले. हा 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 काय नाही बरोबर आहे.
टाकू का ग?
तव्यात बसला तर पाहिजे का नको? हे बघा मस्तपैकी टाकले त्याच्यामध्ये आता सगळे.
सगळं सपाट करून त्याची.
सगळं असं पाण्यात सपाट करून घे, पाण्यात बुडायला पाहिजे असं असं वहिनीचं म्हणणं आहे.
पाणी आटल्यावर टाकायचं का मिरची ते?
याच्यामध्ये ना मित्रांनो जास्त मसाले नाही टाकत आम्ही. याच्यामध्ये बघा फक्त मिरची पावडर टाकलेली आहे. नको बरं का तिखट करू मी. बस
बस ना.
बस बस, तिखट होईल लय.
तिखट नाही.
मिरच पावडर आणि हळद आणि ना मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एवढंच टाकायचं फक्त, तीनच आहे. याच्यामध्ये तेल आपण टाकणार नाही अजिबात, कारण तेल जर टाकलं ना तर ते लय चिटकते असं घशाला मध्ये आतमध्ये, त्यासाठी ते टाकायचं नाही तेल. बघ आता हे हलवून घ्यायचं आहे मस्तपैकी. मसाले टाकून झालेत आपले,
काय गेले हा हलव.
शिजू द्या आता ते मस्तपैकी. बघ आता सगळं सुट्टं सुट्टं झालं का नाही, एक नंबर.
झाकण ठेव. झाकण ठेव.
बस बस.
ओतू नाही जाणार ना.
आणि बघा हे पाहू शकताय मित्रांनो, आपली भाजी तयार झालेली. पूर्ण पाणी बघा आपण टाकलेलं ते सगळं आटलंय. एक नंबर भाजी तयार झाली. चला तर मित्रांनो आता भेटूयात एका पुढच्या असेच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.